नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आज आपण नागपंचमीबद्दल माहिती पाहणार आहोत. यावर्षी नागपंचमी कधी आहे, तर नागपंचमी का साजरी करतात, त्याचबरोबर नागदेवतेची पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त तसेच पूजेसाठी लागणारं साहित्य, नागदेवतेची पौराणिक कथा ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी video शेवटपर्यंत नक्की पहा. video सुरू करण्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मैत्रिणींमध्येही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही पूजेची सर्व माहिती मिळू शकेल. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी हा नागपंचमीचा सण मानला जातो. या दिवशी नागांची पूजा केल्याने कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते आणि सर्पदंशाची भीती नसते. या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये नागपंचमी कधी आहे? यावर्षी नागपंचमी नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे. हरियाली तीज नंतर दोन दिवसांनी नागपंचमीचा सण येतो. नागपंचमीला नाग, अनंत, वासुकी, शेष, पद्म, कंबल, शंखपाल, कालिया, तक्षक यांचे ध्यान करताना नागाच्या मूर्तीची पूजा करावी. नागपंचमी दोन हजार चोवीसचे मुहूर्त. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथी नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी बारा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होईल व दहा ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून चौदा मिनिटांनी समाप्त होईल. नागपंचमी पूजा मुहूर्त सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून आठ वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत असेल. कालावधी वेळ दोन तास चाळीस मिनिटे आहे. नागपंचमी पूजा साहित्य. नागदेवतेची पूजा करून त्यांना दूध, लाह्या, आघाडा, दुर्वा वाहून पूजा करावी. नागदेवताची पूजा करून त्यांना दूध, साखर, उकडीची पुरणाची दिंड करून नैवेद्य दाखवावा. नागपंचमी का साजरी केली जाते? पौराणिक कथेनुसार अभिमन्यूचा मुलगा राजा परीक्षित याचा मृत्यू साप चावल्यामुळे झाला. आपल्या वडिलांचा मृत्यूचा बदला घेण्यासाठी त्याचा मुलगा जनमेजयाने नागांना मारण्यासाठी नागदहन यज्ञ केला, ज्यामध्ये जगातील सर्व साप जळू लागले. सर्पांनी त्यांच्या रक्षणासाठी आस्तिक मुनीचा आश्रय घेतला. ऋषींनी राजा जनमेजयाला समजावले आणि हा यज्ञ थांबवला. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी श्रावण शुक्ल पक्षाची पंचमी होती. त्या दिवशी अस्तिक मुनीमुळे सापांचे रक्षण झाले. त्यानंतर नागपंचमीचा उत्सव सुरू झाला. नागपंचमी पूजा मंत्र. अनंत वासुकी शेष पद्मनाभन च कंबलम शंखापालन धृतराष्ट्र तक्षक कालियामतथ यतानी नवनमानी नागनाच महात्मानम तस्य विषभयाम नास्ति सर्वत्र विजयी. पूजा विधी. नागपंचमीच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घाला. शिवलिंगावर जल अर्पण करा आणि भगवान शंकराची पूजा करा. यानंतर घराचे प्रवेशद्वार, मंदिर आणि स्वयंपाकघराच्या बाहेरील दरवाजा स्वच्छ पाण्याने धुवा. त्यावर कोळशाच्या किंवा रांगोळीच्या साहाय्याने सर्पदेवतेचे प्रतीक बनवा किंवा सर्पदेवतेची मूर्तीही घरी आणू शकता. यानंतर पूजा सुरू करून नागदेवतेला फळे, फुले, धूप, दीप, कच्चे दूध आणि नैवेद्य अर्पण करा.
शेवटी नागदेवतेचे ध्यान करून पूजा व आरती करावी. आरती झाल्यावर नागपंचमीची कथा वाचा. शक्य असल्यास पूजेनंतर शेतात किंवा नागाचे बीळ असेल त्या ठिकाणी दुधाची वाटी ठेवावी. नागपंचमीला काय करावे व काय करू नये? आता आपण नागपंचमी दिवशी काय करावे हे पाहणार आहोत. नागदेवतांच्या मूर्तीला दूध, मिठाई आणि फुले अर्पण करा. नागपंचमी मंत्राचा जप करा. ज्याच्या कुंडलीत राहू केतू भारी आहेत त्यांनी या दिवशी व्रत ठेवावे. या दिवशी काय करू नये? नागपंचमीच्या दिवशी माती नांगरू नये, त्यामुळे सापांना इजा होण्याचा धोका असतो. या दिवशी झाडे तोडू नका, यामध्ये लपलेल्या सापांना इजा होऊ शकते. शिवणकामाशी संबंधित कोणतेही काम करू नका, कारण ते अशुभ मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी लोखंडी भांड्यामध्ये अन्न शिजवू नका किंवा लोखंडी भांड्यात अन्न खाऊ नका. आता आपण नागपंचमीची पौराणिक कथा पाहणार आहोत. आटपट नगर होतं. तिथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला, नागपंचमीचा दिवस. शेतकरी आपल्या नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागाची नागकुळ होती त्यांना नांगराचा फाळ लागला व ती लवकरच मेली. काही वेळाने नागिन तिथे आली. आपलं वारूळ पाहू लागली. तो तिथं वारूळ नाही आणि पिल्लेही नाहीत. इकडे तिकडे पाहू लागली तर तिला रक्ताने भिजलेला नांगराचा फाळ दिसला. तसं तिच्या मनात आलं, ह्या शेतकऱ्याच्या नांगरानं माझी पिल्लं मेली, ह्या शेतकऱ्याचा निर्वंश करावा असे तिच्या मनाने घेतलं. फणफणतच ती शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलं बाळांना, लेकी सुनांना आणि शेतकऱ्यांना दंश केला. त्याचबरोबर सर्वजण मरून पडले. पुढं तिला समजलं की त्याची एक लेक परगावी आहे, तिला जाऊन दंश करावा म्हणून ती निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती तिथे ती आली. तिच्या घरी येऊन पाहिले तर काय, त्या बाईने पाटावर नागिन व त्याची नऊ नागकुळं काढली आहेत, त्याची पूजा केली आहे, दुधाचा नैवेद्य दाखवलेला आहे, नागाला लह्या दुर्वा वगैरे वाहिल्या आहेत. पूजा पाहून नागिन संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधानी पावली. चंदनात आनंदात लोळली. मुलीला म्हणाली, बाई बाई, तू कोण आहेस? तुझे आईबाप कोठे आहेत? इतकं म्हटल्यावर तिने डोळे उघडले व प्रत्यक्षात नागिनसमोर पाहून ती घाबरली. नागिन म्हणाली, बाई भिवू नकोस, विचारल्या प्रश्नाचे उत्तर दे. तिने सारी हकीकत सांगितली. ती ऐकून नागिनीला फार वाईट वाटले. ती मनात म्हणाली, ही आपल्याला इतक्या भक्तीने पूजित आहे, आपलं व्रत पाळत आहे आणि हिच्या बापाचा आपण निर्वंश करायचं मनात आणलं, हे काही चांगलं नाही. तिने मुलीला सारी हकीकत सांगितली. तिला फार वाईट वाटलं. मग तिने आई वडील जिवंत होण्याचा उपाय विचारला.
नागिनीने तिला अमृत आणून दिले. ते घेऊन ती त्याच पावली आपल्या माहेरी आली. तिने सर्वांच्या तोंडात अमृत घातलं. सर्व मंडळी जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. तिने वडिलांना घडलेली हकीकत सांगितली. तेव्हा त्यांनी विचारले, हे व्रत कसं करावं? मुलीने व्रताचा सारा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काही केलं नाही तरी नागपंचमीच्या दिवशी जमीन खोदू नये, भाज्या चिरू नयेत, तव्यावर शिजवू नये, तळलेले खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा. तेव्हापासून शेतकरी नागपंचमी पाळू लागला. जशी नागिन त्यांना प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही साठे उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सपूळ संपूर्ण. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण नागपंचमीची संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. तर तुम्हाला हा video कसा वाटला, त्याचबरोबर तुम्ही कुठून video पाहत आहात व तुमच्याकडे नागदेवतेची पूजा कशा प्रकारे केली जाते कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या छोट्याशा YouTube कुटुंबामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. भेटूयात अशाच रोचक आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.